नमस्कार मित्रांनो, anganwadi संदर्भात मोठी खुशखबर आहे. आता दोनशे पंचावन्न कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता अंगणवाडीमध्ये पूरक पोषण आहार यासाठीचे पैसे आलेले आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा gr आलेला आहे. त्या gr विषयी आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण या ठिकाणी बघू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबतचा महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण gr आहे. यामध्ये प्रस्तावनेमध्ये बघा, महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार व टी एच आर घरपोच आहार वितरित करण्यात येतो. या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्सा पन्नास पन्नास प्रमाणात निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या संदर्भातला हा शासन निर्णय आहे. महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्स्यासाठी विवरणपत्रातील पूरक पोषण आहार कार्यक्रमाकरिता दोनशे पंचावन्न कोटी अठ्ठ्याऐंशी लाख तीस हजार एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा नवी मुंबई या यांना वितरित व खर्च करण्यास व शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर मग आपण या तक्त्यामध्ये रकान्यामध्ये बघू शकता, या ठिकाणी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत दोनशे पंचावन्न कोटी रुपयाचा निधी आता एकात्मिक बाल विकास सेवा नवी मुंबई यांच्या एस एन ए खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. मग हा जो निधी आहे तो निधी प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन उपयोजनात आणावा असा आदेश या ठिकाणी या शासन निर्णयानुसार देण्यात आलेला आहे. हा gr जर आपल्याला बघायचा असेल तर W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर आपण बघू शकता. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.